मी सगळ्यात पहिले तर तुमच्या मीडियाच्या माध्यमातूनच तुम्हाला आभार व्यक्त करतो की ॲटलिस्ट एवढ्या दोन महिन्याच्या ह्याच्यामध्ये तुम्ही ह्या ज्या गरीब बायका आहे यांची व्यथा ऐकण्यासाठी, त्या लोकांची जी तकलीफ आहे ती ऐकण्यासाठी तुम्ही इकडे आलात, तर सगळ्यात पहिले मी तुमचा धन्यवाद करतो. दुसरी गोष्ट, आज ही गरीब महिला जी आहेत हे तुम्हाला आता त्या स्वतः सांगतील की काय करून, माझ्या तोंडून आपण नंतर ऐकूया. या गरीब महिला आज पहिले कचरा उचलायच्या, कचरा उचलून त्यांचं पोट भरायच्या, त्यांच्या फॅमिलीचं पोट भरायच्या. आज कचरापेटी उचलल्या गेलेली आहे पूर्णपणे. तुम्हाला माहिती आहे की बी एम सीने कचरापेटी बंद केली, घरोघरी कचरा उचलून घेऊन जातात. आज त्यांच्याकडे काही काम नाही आहे. आज काम नसल्यामुळे त्यांना एक छोटासा रोजगार मिळाला आहे, त्या रोजगाराने त्यांचं पोट भरलं जातं. पण लास्ट दोन महिन्यापासून आहे ना, आज त्यांच्या पोटावर लात आहे. आज त्यांना घर चालवायचं कसं याची व्यथा झाली आहे. पुढची गोष्ट सगळे काही तुम्ही डायरेक्ट त्यांच्याशी विचारू शकता.
धंदा लागू देत नाहीये. आणि व्हिडिओ एक क्लिप ऐकली आम्ही, म्हणजे व्हायरल झालेली सिद्धार्थ शर्माची, तो का बोलतो इथं धंदा लावू देणार नाही आम्ही. तर आम्हाला एकच म्हणणं, त्याला जर तुला हप्ता जर पाहिलं ना गुजराती लोकांचा, तर सोसायटीवाले त्याला देत सांगताय की इथं लेडीज लोकांना कुठं धंदा नाही लावू द्यायचा. तर आम्ही सांगतो ना, मग आमच्या लेडीज लोकांना जे शंभर पाचशे रुपये जमावणार ते सिद्धार्थ शर्माला देतो ना. जर तुला हप्ता पाहिजे ना, गुजराती लोकांचा हप्ता पाहिजे का तुला आमच्या समा समाजाचा पाहिजे? त्याला जर भीक लागली ना सिद्धार्थ शर्माला, आमच्या एरियामध्ये त्यांनी यावा आणि पाय ठेवून दाखवा त्या हरामखोरांनी, सरळ सांगतो मी.
म्हणजे कुठे ना कुठे तुम्हाला वाटतं का
सिद्धार्थ शर्मा पॉलिटिक्स करतोय सरळ, मराठी लोकांबद्दल द्वेष करतोय तो, सरळ द्वेष करतो. आता महाराष्ट्रामध्ये सध्या वातावरण तेच तो इथं फिरवतोय आता सध्या.
महाराष्ट्रामध्ये
त्याला जर त्याला काय आता निवडून यायचं आहे, गुजराती वोटर्स पाहिजे, मराठी लोकांना तोडायचं त्याला इथं, म्हणजे ते चालूच आहे चेन. त्याला हप्ता पाहिजे ना, आम्हाला तेच म्हणणं आहे की आम्ही तुला देतो ना हप्ता. मग.
बोला तुम्ही हे जे आरोप लावता त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं?
याच्यात असा विषय आहे की आज दोन महिन्यापासून महिला सगळ्या घरी बसलेल्या आहे. या महिलांनी जायचं कुठं? तर त्यांनी एवढ्या बी एम सी प्रशासनाकडे जाऊन आले, आमदाराकडे जाऊन आले, परत असं व्हायरल क्लिपमध्ये सिद्धार्थ शर्मा भाजपाचा हे सरळ बोलतो की कोणी तुम्ही दिसलात रस्त्यावरती, हे लोक धंदा लावताना दिसला, तुम्ही व्हिडिओ क्लिप आपला फोटो काढून पाठवा बी एम सीला. बी एम सीची गाडी येते आणि लगेच यांना धरपकड करते, यांचा माल उचलून इकडे तिकडे पडतं. या महिला पळतात. कालच एक आमची समाजाची महिला पडून त्याला आम्ही आता दोन दिवसापासून ती ॲडमिट आहे, गोविंदनगर हॉस्पिटल. मग तिचं ते पुढचं कोणी बघावं? जर तुम्ही मराठीचा मुद्दा चालू नसतोय त्याच्यात तुम्ही जबरदस्तीने तेल मीठ लावून एक अमराठी माणूस मराठींना धंदा न लावून एवढी उद्धटपणे तुम तुम्ही धमकी बोलतात, मग या महिलांनी जायचं कुठं? कोणाकडे दाद मागायची आम्ही?
कचरा वेचत होते, कचरा वेचून पोट भरत होते. आता कचरा पेटी उचलून घेतली, मग आता हे रोजगार भेटले तर काम करताय.
काय काम करायचे इथे?
इथं कपडे विकायचे.
किती वर्षापासून?
आम्हाला गंज पंधरा वीस वर्ष झाले.
वीस वर्षापासून.
हा, आता दोन महिन्यापासून गाडी येते, माल उचलून घेऊन जाते.
आता काय त्रास?
बाया ती गाडी आली तर घाबरून जातात. हा, आता काल बाई एक ऍडमिट केली आमच्या बायांना. जर एखादी मेली तर काय करायचं गरीब लोकांना?
घरामध्ये कोण कोण आहे?
आमच्या घरात सात माणसं आहेत,
त्यांचा रोजगार कसा चालतो याच्या?
याच्यानेच चालतंय. कोणी दारू पिताय, कोणी काय करताय, मग याच्यावरतीच कमवून खातात.
क्या नाम है आपका?
सखुबाई बाहेर.
अ, क्या तकलीफ है? काय त्रास आहे?
तर आम्ही कचरा वेचत होतो. कचरा वेचून मग आम्ही थोडे थोडे चिंदी चांदी आणायचं, विकायचो आम्ही. तर विकायचं तर मग आता आम्ही जसं एक दिन हाट पडलं तर त्या याने घेतले नाही. आम्ही इथं आम्ही पहिले बसलो तर आम्हाला चांगले तीस तीस वर्षाच्या वरचं झालेलं इथं. तर आम्ही इथं आम्हाला कोणी बसू बी देते नाही ना आम्हाला हे बी करू देते नाही.
आता हा रोजगार तुमचा बंद झाल्याच्या नंतर आता सध्या काय करतात? या
काहीच नाही, काहीच नाही, घरीच आहे.
काय वाटतं तुम्हाला, कसं झालं तुमचं घर कसं?
कसं करावं, काय करावं याची चिंता पडलेली आम्हाला. काय करावं, काय खावं.
काय
आमचं धंदाला पंचवीस वर्षे झालेले आहे. आम्ही इथं बसतोय. आम्हाला हे सगळे सोसायटीवाले, चिडलवाले आम्हाला त्रास द्यायला लागले. त्यांना उठवायचं असताना त्यांना उठवायचं होतं तर आम्हाला बसू द्यायचं नव्हतं त्यांनी. आता आम्हाला पंचवीस वर्ष झाले आम्ही बसलेले आहे, मग आम्हाला का त्रास देते हे लोक?
तुम्ही या विषयावर नगरपालिकेला भेट दिली?
आम्ही सगळीकडे जाऊन आलेले. पहिले पण त्यांनी आम्हाला घडवलं, दोन महिने आम्ही बसून खाल्लं इथं. आणि आता बी दोन तीन महिने झाले आमचा धंदा नाही, पाणी नाही, आमच्या घरात जेवायला सुद्धा नाही, अशी आमची परिस्थिती आमच्या बायकांची. आम्ही महिला आहे, पहिले आम्ही कचरा जायचो, ते पेटी उचलली तर आम्ही हे धंदा व्यवसाय चालू केलाय. मग यांना एवढं तकलीफ होती सोसायटीवाल्यांना, काय ती चिडनची स्कूलवाल्याला, तर पहिलेच बसू द्यायला नाही पाहिलं होतं.
या कुठल्या वेळेला तुम्ही बसायचे इथे? शाळेच्या वेळेला त्रास होतो असं?
पहिले आम्ही सकाळी अकरा वाजता बसवायचे, तर मग त्याला तकलीफ व्हायला लागली ना, तर मग त्याने आम्हाला सांगितलं तर माझी शाळा भरली, तुम्ही दोन वाजता लावा. आम्ही दोन वाजता लावत होते आणि साडेपाचला उचलत होते. मग आता का तकलीफ आहे? आता बी तर आम्ही तसंच करतोय ना, मग हे लोक आम्हाला तकलीफ का देतात?
शाळेच्या वेळेला इथे चिंदीच्या दुकानं लावतात का शाळेच्या वेळेला?
नाही, शाळेच्या टायमाला आम्ही पालन करतो, उचलून घेतो. त्यांनी वीस मिनिटं सांगितले, आम्ही एक घंटा पण करतो, तरी त्यांनी आम्हाला म्हणजे खूप त्रास देतात. बी एम सी पण त्रास देते आणि सगळेच देतात. ते कोणाचे नवरे नाही, कोणाचे नवरे दारू पितात, कोणी सगळ्यांचे पोरं सोरं याच्यावरती चालले, सगळ्यांचं उठणं बसणं याच्यावरतीच आहे.
कुठे राहिलाय ताई तुम्ही?
आम्ही इथंच राहतो कासमबागमध्ये, संत रोहिदास नगरमध्ये.
मध्ये जेवढे जेवढे इकडचे हे जो जे चाललंय
हेच आहे की आता सगळे म्हणजे सगळ्या महिलांनी सांगितलं त्या प्रकारे ही खरे खरोखर गोष्ट आहे. दुसरी गोष्ट, आम्ही आज वीस वीस वर्षापासून हे काम करतोय. पहिले ते काम होतं ते बंद झालं, आता हे काम करतो. मग हे काम करायची अडचण त्यांना होते. त्यांनी नियम दिले आम्हाला की तुम्ही दोनच्या नंतर लावा, दोन्ही शाळा भरल्यावर लावा, त्या नियमाप्रमाणे वागतोय, तरी पण हे लोक नाही लावू देत. आता आम्ही महिलांनी काय करायचं?
एका साईडला लाडकी बहीण योजना चालवून महिलांबद्दल अनेक योजना चालवतात रोजगारासाठी.
आणि दुसऱ्या साईडला लाडक्या बहिणीला उडवतात.
महाराष्ट्राचे मुख्य उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी आहेत, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, त्यांना काय तुमच्या इथून सांगाल?
आणि महाराष्ट्रात मराठी माणूसच पोट भरू शकत नाही रोडावर, बाकी सगळ्यांचं चालणार पण मराठी माणसाला जागा नाहीये.
मराठी माणसाने रोजगार करावा असे देखील मेसेज आपण बघतो आणि इकडे
हा, शिक शिकवतात म्हणजे मराठी माणसांनी आपलं अब्दुल कलाम शिकवतो की बिझनेस सुरू करा, नोकरी नका करू. नोकरीमध्ये दहा हजार भेटत, आता बिझनेस सुरू केलं तर बिझनेस पण करू देत नाही, मग करायचं काय? आणि महिलांना दुसरा पर्याय काय घर कामाशिवाय? आणि याच्याशिवाय आता कोणाचे मुलांचे ऍडमिशन आहे, पहिलीचे, दुसरीचे, तिसरीचे, आणि याच शाळेच्या वेळेसच तुम्ही बंद केलंय तर ऍडमिशन कसे होणार? का देश मागे राहणार नाही? हा,
स्थानिक रोजगार संपल्यानंतर तर तुमचं
कसं ऍडमिशन करणार मुलांचं शाळेत? आता वह्या पुस्तक आहे, सगळी गोष्ट आहे. तर
या सगळ्याच्या मागे कोण असेल काय वाटतं तुम्हाला?
या सगळ्याच्या मागे बाकीची राजनीती आहे, बाकीची सोसायटी आहे. आता सोसायटी वाले गुजरातवरून इकडे आले त्यांचं चालतं, पण मराठ्यांनी मरा महाराष्ट्रात पण पोट नाही भरायचं.
काय बोलाल ताई तुम्ही, या सर्व जे प्रकरण सुरू आहे त्याच्यावर तुम्ही काय बोलाल? कोण कोण असावं?
काय नाही, आम्ही वीस वर्ष झाले इथं व्यवसाय करतोय, तर हे लोक आम्हाला त्रास देतात. ते बीएमसीची गाडी येते, कोणी बायका घाबरून जातात, कोणाची बीपी हाय होते. काल एक बाईची बीपी हाय झाली, गोविंदनगर हॉस्पिटलला ऍडमिट केली त्या बाईला. कोणाचे नवरे बेवडे आहेत, कोणाचे मुलं अपंग आहेत, कोणाची डायलिसिस चालू आहेत, तरी सुद्धा हे लोकांना दया येत नाही. आम्ही हात जोडतो, पाया पडतो, जाऊन लेटर दिले कुठे कुठे, कोणीच आमचा साथ देत नाही. आम्ही सगळीकडे फिरून आलो,
स्थानिक आमदारांकडे ही गोष्ट
आमदारांकडे गेलो, सगळीकडे जाऊन लेटर देऊन आलो आम्ही.
काहीच होत.
कोणी काही नाही, फक्त आम्हाला टायमिंग देतात, आठ दिवसानंतर, पंधरा दिवसानंतर, फक्त टायमिंगवर टायमिंग देतात.
नारी शक्ती आई नई रोशनी लाई. हे बघा, आम्ही इकडं व्यवसाय करतो. आम्हाला आता वीस पंचवीस वर्षे झाले इकडं. आम्ही पहिले कचरा नेसत होतो. आमच्याने काय आता कचरा नेसायचं होत नाही. आमचे पाय दुखतात, आम्हाला दवा गोळ्या लागतात. पोरांचे कोणाचे ऍडमिशन आहे, कोणाचं काय आहे, हे गाडीवाले येतात, आम्हाला त्रास देतात, असे वजे उचलतात, काय हिसक बोचक करतात आम्हाला. तेव्हा मग आम्ही काय करायचं? नेत्यांकडे गेले, ते नेता काय सांगतात, आम्ही बघू, नंतर बघू. मग आम्ही कोणाकडे जायचं आणि कोणाचं साथ घ्यायची आम्ही आता? हा, हे असं इकडं आम्ही जे नियमाप्रमाणे जे आहे ते आम्ही नियमाप्रमाणे वागतो इकडं.
इथे जर तुम्हाला रोजगार करून दिला नाही तर तुम्ही पुढे काय कराल? काय
आता काय करणार आम्ही म्हाताऱ्या बाया पुढं? हेच काम करणार ना.
नाही चालू दिलं तर मोर्चा करणार बीएमसी.
इथेच बसू, इथेच बसू ना, कुठे या बाईला दररोज डायलिसिसला पैसे लागतात, कोण देणार?
रोजगार नाही चालू दिला तर बीएमसीला. ही बाई डायलिसिस वाली सगळं.
हा नाही नाही बोलन या बाईला दररोज
अ, काय नाव आहे तुमचं?
रेखा बर्वे.
डायलिसिसला पैसे लागतात, कोण देणार?
काय त्रास आहे तुम्हाला?
माझी दोघी किडनी फेल, डायलिसिस होते. आता पंधरा वर्ष झाले तर डायलिसिस करते. हे याच्यानेच पोट भरते मी. डायल याच्यावर डायलिसिस चालू आहे. आता दोन महिने झाले, माझी लय हालत खराब आहे.
आता ही बाईला काय झालं तर कोण जिम्मेदार घेणार?
म्हणजे आता ह्याचा रोजगार बंद झाला तर तुम्हाला काय अ, पर्याय आहे का काही रोजगाराचा पर्याय याच्याशिवाय?
नवरा बेवडा माझं. आ याच्याशिवाय काहीच पर्याय नाही आम्हाला.
काहीच नाहीये.
आम्हाला बसू द्या इथं, आम- आमचं पोट याच्यावरच भरतं.
नवरा एकदम बेवडा आहे, कोण देणार?
माझा नवरा बेवडा आहे, पोरगा अल्लक राहतो, सुनबाई अल्लक राहते, कोणी बघत नाही. तर आम्हाला बघायला पाहिजे कोणीतरी इथं. आम्हाला तुम्ही आम्हाला साथ द्या.
दोन महिने झाले, लई परेशान आहे. बीएमसी कडे गेलो आम्ही, तिथं साहेबांना सांगितलं का अशी अशी परेशानी आहे, आम्ही आमचं नेमचं जे पालन आहे ते करतोय. त्यांनी काय बोलले, तुम्ही आमदारकडे जावा. आमदारकडे गेले, आमदार बोलतो आम्हाला पंधरा ते वीस दिवसाचा टाइम द्या. तीन चक्कर आमदारकडे जाऊन आले. इथं हे सिद्धार्थ शर्मा आहे, त्याची क्लिक आलेली आहे, तो बीएमसीला म्हणजे पाठवले, डायरेक्ट बोलतो यांना जे होणार ते होणार, यांना इथं बसू द्यायचं नाही, हटूनच राहणार इथून, असं त्यांचं बोलणं आहे. इकडे सर पैसेवाले लोक आहेत, तर आता गरीब लोकांनी जायचं कुठं? पैसेवाले लोक तर ते दबून ठेवतात. आता दप्तर रोडचं मार्केट चालू आहे, राणी सतीचं मार्केट चालू आहे, वेस्टमध्ये चालू आहे. उत्तर भारतीय तर पोटं भरतात, पण जो भारतमध्ये राहतो, जो महाराष्ट्रीय आहे तो महाराष्ट्रामध्ये पोट भरू नाही शकत. मग लेडीज आहे, लेडीजांनी दुसरं काय काम करायचं? मग त्यांनी का चोरी करायची, मारामारी करायची, काय गलत लाईनीला जायचं, त्यांनी काय धंदा करायचा, त्यांनी इज्जतीची भाकर खातात ते पण नाही खाऊ देऊ राहिले हे मोठे मोठे अधिकारी लोक.
काढायला सांगितली
कोणी लोन दिलं तुम्हाला?
मोदी सरकारकडनं
मोदी सरकारने.
अ, कशामुळे दिलं?
व्यवसाय चालू करण्यासाठी.
व्यवसाय चालू करण्यासाठी रोड खाताय म्हणून ते सगळ्यांना लोनच दिलेलं आहे लेडीज लोकांना. तर मग आता कोणी वीस काढले, कोणी पन्नास काढले, ते भरायचं कुठून? आता तीन महिने तर झाले आम्हाला घरी बसायला. मग मग आम्ही करायचं काय?
पुढचा पर्याय काय तुमच्याकडे? जर अ, इथे तुम्हाला वारंवार इथून हकलपट्टी झाली तर?
आता आमदाराच्या घरी जाऊ आम्ही, या तर बाहेर बसू. काय करणार दुसरं? आमच्याकडे रस्ताच नाही.
नाही तर डबे घेऊन तिथं म्युन्सिपाल्टीच्या तिथं बस.
मग
मुलं बाळा घेऊन आम्ही तिथं उप बसू जाऊन तिथं ऑफिसाच्या इकडे हा, आणि आंदोलन करू तिकडे जाऊन आमच्या मुलांना घेऊन, कारण घरात अपंग मुलं असून सुद्धा त्यांना
असंच करणार, दुसरं काय?
कोणाचे अपंग आहे, कोणाचे काय आहे.
दया येत नाही. अक्षरशः आमची लॉकडाऊन सारखी लॉकडाऊन सारखी परिस्थिती झालेली आहे आमची. आज घरात सोळा वर्षाची मुलगी आहे, मी आमदार साहेबांच्या ऑफिसात घेऊन जाऊन दाखवून पण तरी त्यांना दया येत नाहीये. मग आम्ही काय करायचं? तिथे जाऊन आत्महत्या करायची का, की घरात फाशी लावून लटकायचं? करायचं तरी काय आम्ही? आम्हाला यांनीच नेता लोकांनी सांगावा, त्या पर्यायाने आम्ही करू, नाहीतर त्यांनी आम्हाला त्यांच्या घरातले कामं द्यावा, संडास बाथरूम धुवायला लावा, आम्ही तुमच्या घरात कामं करतो.
म्हणजे निव्वळ तुमचा रोजगार मिळण्यासाठीच अ, जो हट्ट आहे तो रोजगार मिळण्यासाठी.
तोच हट्ट आहे आमचा, बाकी काय नाही.
हा हा, तोच आट आहे.
तो.
आमचा रोजगार आम्हाला मिळाला तेच हट्ट आहे आमचा.
महिलांच्या घरी दोन टायमाचं अन्न आलं पाहिजे त्यासाठी. तुमच्या पण घरी बायका पोरं आहेत, आपण पण कशासाठी जगतो, अख्खा दिवस काम धंदा कशासाठी करतो की आपलं घर चालावं करू. आता तिसरी गोष्ट मी सांगतो साहेब तुम्हाला, आज हे आमदार आहेत किंवा त्यांचे जे चिट्टे चपाटे आहेत ज्यांनी हे ऑडिओ व्हायरल केले करून. एक माणूस बोलतो की मी तुम्हाला बसू देणार नाही, तुम्ही मला व्हिडिओ पाठवा, मी बघतो कसं बनतो. अच्छा, तोच माणूस त्या आमदारांकडे घेऊन जातो. आमदार आश्वासन देतोय काय की दोन आठवड्यानंतर मी तुम्हाला बसू देईन करून. म्हणजे चाललं काय, म्हणजे एक माणूस छडी मारणार आणि दुसरा माणूस वाचवण्याचं नाटक करणार. म्हणजे या लोकांचं इंटरनल पॉलिटिक्समध्ये ह्यांना हे कळत नाहीये की माणसाचा जीव जातोय. काल या सगळ्या गोष्टीमुळे एक बाई हॉस्पिटलमध्ये ऍडमिट झाली, साठ वर्षाची बाई. आज साठ वर्षाची बाई त्या मालला घेऊन त्यांचं सामान जे आहे ते घेण्यासाठी झटते. आपल्या घरचे आई किंवा आपल्या आजी घरी आराम करतात, त्यांना थोडं पण जर आपल्याला लागलं तर आपल्या मनाला लागतं की अरे बापरे, ती खुर्चीवरून कशी उतरेन, सीडी कशी उतरेन. पण साठ साठ वर्षाच्या बायका आज आपल्या आई बहिणी, आपल्याच आई बहिणी आहेत ना, आपण पण याच्यातूनच मोठे आलो आहे, पहिल्यापासून काय मोठे नाही आहेत. तर थोडंसं माणुसकी ठेवा, माणुसकीच्या नात्याने.
आनंदजी, मागच्या मागच्या किती वर्षापासून तुम्ही ह्या चिंदी मार्केट बघताय?
बघा, मी तुम्हाला खरं सांगू, लहानाचे मोठे झालो आम्ही, लहानाचे मोठे झालो. इकडे हे मार्केट आहे, बरोबर आहे. आताच अचानक आणि याच्या ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना, हे पॉलिटिकल आहे. जसं इलेक्शन आलं, आजूबाजूच्या लोकांचं वोट पाहिजे असतं, ते वोट घेण्यासाठी ह्यांना फिरकवतात. मग त्यांच्यातून दोन तीन जण स्वतःच व्हिडिओ पाठवतात आणि व्हिडिओ पाठवल्यानंतर यांच्यावर अत्याचार करतात आणि दाखवतात, बघा आम्ही केवढं मोठं महान काम केलं. व्हिडिओ पाठवतात आहे की कोण क्या उखाड लेगा करके. अरे तुम्हाला जर उखाडायचंच आहे तर त्या ड्रग्सच्या अगेन्स्ट मध्ये उखाडा ना. आज ड्रग्सचं एवढं मोठं पॅडल इकडे चालू आहे, तिकडे तुमची हिंमत होत नाही, काय क्या उखाड लेगा, मैं ऍडव्होकेट आहे, मैं ये करके. अरे तुमची ताकद त्याच्याकडे दाखवा. आज लहान लहान मुलं त्या ड्रग्सच्या याच्यामध्ये वाही जातात आहे, न्यू जनरेशन खराब होते, तिकडे तुमची ताकद दिसणार नाही. या बिचारा गरीब महिलांवर, बेबस महिलांवर तुम्ही अत्याचार दाखवता आणि तुमची ताकद दाखवता. तुमची ताकद जर यांच्यावर असेल तर तुमच्यापेक्षा डबल ताकद आमच्यामध्ये आहे,
करून दाखवू आपण.
याच्यावरून डबल ताकद तुम आमच्यामध्ये आहे. जर गरीब माणसावर जर तुम्ही अत्याचार केला तर आम्ही तुमच्यावर सक्षम उभे आहे. तुम्हाला वाटलं की प्रशासन आमचं, एम एल ए आमचे, एम पी आमचे, लोकल आमचे लोक आहेत करून, तर आम्ही तुमच्यापेक्षा पण स्ट्रॉंग आहोत.
पुढचं पाऊल काय असेल तुमचं?
पुढचं पाऊल बघा, मी तुम्हाला एकदम सांगतो, मी आम्ही एकदम शांतीपूर्वक हे आहे, मी कुठलाही लॉ अँड ऑर्डरला तकलीफ होईल असं करणार नाही. आम्ही याच्यापुढे बी एम सी, जसं आता तुमच्यासमोर आम्ही मांडलं, बी एम सीला रिक्वेस्ट करणार आहे. सेकंड, इकडचे जे पण रहिवासी आहेत, जे कंप्लेंट करतात त्यांना हात जोडून विनंती करणार आहे. आज खूप जैन लोक असतील, ते जैन लोकांच्या ह्याच्यामध्ये आपल्यामध्ये काय असतं, आता मी पण चोयार हाऊसमध्ये चोयार वगैरे करतो, तिकडे आपण हे करतो की अहिंसा, आपण अहिंसा होऊ देत नाही. एक छोटी मुंगी पण असेल तिला पण मारायचं ना असं विचार करतो, पण आपल्याकडून कुठल्या तरी व्यक्तीचा, महिलेचा आपण तिचा भूक मारतोय, उद्या उठून ती मेली तर तिचा पाप कोणाला लागणार? तुम्हाला सगळ्यांना लागणार आहे, तुम्हाला सगळ्यांना लागणार आहे. तर म्हणून ह्या सगळ्या गोष्टी कंप्लेंट करणं, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही बंद करा. ह्याच्या पुढे मी तुमच्या घरोघरी येईन, तुमचे हातपाय जोडीन आणि तुम्हाला सांगेन की भरपूर काही गोष्टी आपल्याला एकत्र मिळून करण्यासाठी, हा देशासाठी करण्यासाठी, तर ह्या गोष्टीमध्ये स्वतःची एनर्जी आणि स्वतःचा वेळ नका घालवू. तुम्हाला पॉलिटिकल लोक त्यांच्या फायद्यासाठी तुम्हाला वापरतात आहे, बरोबर आहे की नाही? पॉलिटिकल लोक त्यांना वापरतात आहे, त्यांना पण माहित नाहीये पॉलिटिकल लोक तुम्हाला वापरतात आहे. तुम्ही त्या लोकांच्या आहारी जाऊ नका. एक जण बोलतो की मी बसू देणार, एक जण बोलतो मी बसू देणार नाही. या लोकांची राजनीती आहे, या राजनीतीमध्ये तुम्ही पडू नका. तुम्हाला हा जोड विनंती आहे की तुम्ही या महिलांना इकडे बसू द्या, त्यांचा रोजगार आहे. तुम्ही सांगा तुमच्या टर्म्स अँड कंडिशनमध्ये की तुम्ही या शाळा सुटल्याच्या वेळी नका बसू, ते नाही बसणार. तुम्ही सांगा की दुपारी ज्या शाळा सुटते त्या नाही बसणार, शनिवार रविवार शाळा बंद आहे तेव्हा तर रोजगार करू द्या त्यांना, पोट भरण्यापुरतं हे करू द्या. दुसरी गोष्ट, एक शाळा, शाळेचा पण इश्यू आहे, त्या शाळेला पण आपण निवेदन देणार आहे, बी एम सीला निवेदन देणार आहे, स्थानिक लोकांना निवेदन देणार आहे आणि इकडचे जे बसणारे लोक आहेत त्यांची एक जॉईंट मिटिंग करायचा पुढे आमचा प्रयत्न आहे. तर तो प्रयत्न सक्सेसफुल झाला तर ह्याच्यातून काहीतरी विन विन सिच्युएशन काढूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.